हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर नेहमीप्रमाणे उठल्यानंतर माझं रुटीन चालू झालं आहे आणि थोडंसं माझ्या आता रुटीनमध्ये थोडाफार चेंज केला आहे. म्हणजे नवीन वर्षापासून थोडंसं आता मी जरा स्वतःकडे लक्ष द्यायला चालू केलं आहे. मी एक्सरसाइज वगैरे चालू केलं आहे, तर तुम्हाला सांगितलंच मी. तर त्यामुळे आता इथं उठली पण मी सकाळी रात्री झोपताना सकाळची दुसऱ्या दिवशीची बऱ्यापैकी तयारी करून ठेवते, त्यामुळे लगेच उठल्यानंतर पटकन आवरते. तर आज बरेच जण कमेंट पण करतात की आंघोळ करून वगैरे स्वयंपाक वगैरे करत जा वगैरे, पण नेहमी तर शक्य होत नाही, पण जेव्हा शक्य होते तेव्हा ट्राय करते. तर आता आंघोळ वगैरे केली आधी आणि लगेच आता सुरुवातीला भाजीची तयारी चालू ठेवली इथं. तर भाजीमध्ये आज काय करायचं कन्फ्युजन होतं, त्यामुळं भाजी नव्हती, त्यामुळं मटार आणि जो पोटॅटो आहे तर तो मिक्स असं मी बनवणार. तर थोडंसं वाटण वगैरे पण होतं, त्यामुळे थोडंसे कांदा वगैरे टाकून वाटण वगैरे टाकून आता ही भाजी बनवून घेते. तर रोजचं रुटीन तर हे चालूच राहणार, पण या सगळ्यातून आपल्यासाठी पण वेळ काढलाच पाहिजे. तर स्वतःकडे थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. आणि मला माझ्या काही ज्या चुका होत आहेत तर त्या थोड्याशा रिअलाईज झाल्या की स्वतःकडे जास्त लक्ष कमी होतं आहे किंवा मुलांकडं पण थोडासा जास्त टाईम दिला पाहिजे. त्यामुळं मी असं ठरवलं आता जो मोबाईलवरती जेव्हा आपण रिकामा वेळ मिळतो तेव्हा आपण स्क्रोल वगैरे काहीतरी करत राहतो किंवा थोडंसं असं टाईमपास रील वगैरे जे जे काही प्रत्येकाचा टाईमपास वेगळा असतो किंवा काहीतरी असा दिवसातून ठराविक वेळ असतो की जो आपण वेस्ट करतो, तर तो थोडासा युटिलाइज केला पाहिजे असं वाटतं आहे मला. आणि घराची किंवा शरीराची आपण वरवर तर साफसफाई वगैरे करू शकतो, पण मनाची जे मन आपण कधी बघा कधी एकटं वगैरे असलं तर खूप डिप्रेस वगैरे होतं. त्यामुळे नेहमी आनंद कसे राहायचं किंवा आपले छंद वगैरे आपण जोपासले पाहिजेत. तर थोडंसं आपल्याला रेग्युलर आयुष्यात किती संकट वगैरे आली किंवा त्रास काही जरी गोष्टी आल्या जे काही अचानक घडतात, तर त्यामुळं आपण त्याला तसं सामोरं जाऊ शकतो नीट असं. त्यामुळं मेंटल सध्या या धावपळीच्या जगात मेंटल सिच्युएशन आपली खूप एकदम स्टेबल राहणं गरजेचं आहे. मध्ये जेव्हा कोरोना वगैरे आला तर तेव्हा अचानक डिप्रेशनच्या केसेस वगैरे पण वाढायला लागल्या. नाहीतर म्हणजे आधीही होतंच हे, पण फक्त तेव्हापासून जरा जास्त लक्ष वगैरे दिलं जातं आहे. आणि सध्या ज्या आपण गृहिणी वगैरे आहे तर त्यामुळं आपण तर आपल्याकडं सगळ्या कुटुंबाचं लक्ष देतच असतो, सगळ्यांना काय पाहिजे काय नको हे तर आपण नेहमी बघतो, पण स्वतःकडं मात्र दुर्लक्ष करतो. त्यामुळं थोडंसं आता स्वतःवर पण लक्ष देणं गरजेचं आहे. हाच विचार करून मी आता थोडंसं मग माझं पण रुटीनमध्ये थोडं काही चेंजेस केले तर तेच सांगते तुम्हाला. थोडंसं काहीतरी नवीन शिकण्याचा ट्राय करतच असते मी दरवेळी काही ना काहीतरी नवीन. तर आता सध्या मी असं थोडंसं काही एक वर्क वगैरे किंवा असाइनमेंट वगैरे म्हणू शकतो असं चालू केले एक्सपेरिमेंट. तर जे कंप्लीट किंवा थोडंफार पूर्ण झालं की मी तुम्हाला शेअर करेन. आत्ताच काही सांगत नाही, पण थोडंसं काहीतरी नवीन असं चालू केलं आहे मी आणि करणार आहे.
तर हेच मला सांगायचं होतं की तुम्ही थोडंसं काहीतरी स्वतःकडे लक्ष द्या, नाहीतर आपलं रोजचं शेड्यूल तर असतंच ठरलेलं, काम वगैरे तर होतच राहणार. त्यामुळं आपण स्वतः निरोगी राहिलं पाहिजे आणि छान आनंदी राहिलं पाहिजे. नाहीतर मग काही आयुष्यातला हा जो वेळ जातो आहे तो तर काही परत येणार नाही आपल्याकडं. त्यामुळं थोडंसं स्वतःसाठी पण जगलं पाहिजे असं मला वाटतंय. तर काही माझे हे बोरिंग विचार असतील का कोणाला वाटले असतील तर ते थोडे ऐकून घेतल्याबद्दल धन्यवाद. आणि आता पुढचं रुटीन शेअर करते. हे तर रोजच चालत राहतं. उठलं की स्वयंपाक वगैरे पटकन आवरून टिफिन वगैरे यांना पॅक करून द्यायचं आणि त्यानंतर परीला थोडंसं खायला वगैरे चारते, कारण उठते लवकर ती 7 वाजता किंवा 6:30 वाजता वगैरेच परी उठते सगळ्यांच्या आधी. त्यामुळे तिला खायचं सॅरेलॅक, हे होममेड सॅरेलॅकच आहे, मी घरीच बनवते सगळं. तर तेच थोडंसं खायला आता तिला चारते. आणि आता थोडेसे दात वगैरे आले त्यामुळे वरचं खायला वगैरे पण चालू केलं. त्यानंतर मग हे रोजचंच रुटीन सगळं, बिछाना वगैरे काढला. आज जरा लवकर आवरले त्यामुळे हे पटकन आवरायला लागले, नाही तर मग विहीला स्कूलमध्ये सोडून येऊनच पटकन बाकीचं सगळं आवरायला घेते. आणि जर कोणी नवीन असतील किंवा पहिल्यांदा ब्लॉग वगैरे बघत असतील तर आम्ही हॉलमध्येच वगैरे सगळे झोपतो, कारण आता चौघं आहे तर बेडवर चौघं झोपणं पॉसिबल नाही. आणि परी आहे ना रात्रीची उठून कधी पण असं रडते आणि इकडे तिकडं वर खाली किंवा असं कुठं तर चालते, त्यामुळे भीती वाटते. त्यामुळे बेडवर तर आम्ही झोपतच नाही कधी, हॉलमध्येच झोपतो. तर आता सगळ्यांच्या ह्या दोघींच्या आंघोळ्या वगैरे झाल्या, तर आता त्यांचं आवरायचं विहीचं आणि स्कूलला सोडायचे. आणि विहीची थोडीशी आता युनिट टेस्ट वगैरे चालू आहे, त्यामुळे थोडंसं तिला आता रोज रेग्युलर गेलंच पाहिजे. तसं तिची इच्छा नसते तर रडते कधी कधी नाही, कधी जाते. आता तिचे टीचर ज्या थोडंसं आजारी होते त्यामुळे त्या आल्या नव्हत्या एक महिना वगैरे, त्या पण थोडंसं काही तर त्यांचा हेल्थ प्रॉब्लेम होता त्यामुळं. पण आता मग थोडंसं टीचर आल्यानंतर ते आता थोडीशी जाते, नाही तर रोज रडत जायची. तर आता आवरून तिला लगेच सोडून येते. ह्याच्यात माझा बरोबर अर्धा तास वगैरे जातो, कारण सोडायला एक 10-15 मिनटं, यायला पाठीमागं 10-15 मिनटं. तर परीला पण घेऊन जाते. आणि हल्ली परीला पण थोडंसं चालवायला बाहेर मी स्टार्ट केलं आहे रस्त्याने, असं थोडंसं एक-दोन मिनटं असं तिला चालवायला लावते रोज येताना वगैरे. तर आता चला सोडून येते विहीला स्कूलमध्ये. तिला थोडंसं जायच्या आधी स्कूलला फक्त दूध देते सकाळी, जास्त काही ती खात नाही दुसरं काही. आणि आता थोडंसं टिफिन वगैरे पण पॅक करून आता तिला सोडून येते. विहीला स्कूलमध्ये सोडून आले. आता परत पुढचं रुटीन चालू. तर आता चहा वगैरे मी थोडंसं दूध वगैरे घालून उकळायला ठेवलं आहे, तोपर्यंत आता हे खेळणी जी होते ते खूप सारी, तर ते आता भरून घेते. आणि कधी कधी काय होतं आलं की मला थोडीशी पटकन भूक पण लागते, कारण उठल्यापासून काही खाल्लेलं नसतं, त्यामुळे मग पटकन चहा घेते मी आणि चहासोबत थोडंसं चपाती वगैरे खाते, म्हणजे थोडंसं काहीतरी पोटात जातं आणि ॲसिडिटी वगैरे वाढत नाही. आणि चहा आवडतो त्यामुळं मग मी आता <laughs> सोडू पण शकत नाही, त्यामुळे गुळाचा चहा वगैरे पिते. तर चहाबरोबर काही घेतलं की एवढी जास्त ॲसिडिटी होत नाही. ज्यांना पण आवडत वगैरे असेल तर फक्त रिकामा चहा घेतला तर जास्तच वाढते ॲसिडिटी.
तर आता इथं किती एवढे सारे खेळणे होते तर ते एक गोणीच केली मी मोठी मी, तर त्यातच भरून ठेवते. आणि रोज सोफ्याखाली काही ना काहीतरी असं टाकून ठेवतात रोज नवीन नवीन. आणि भरपूर साफसफाई करावी लागते, दिवस तर अर्धा दिवस त्याच्यातच जातो आहे. कधी कधी असं वाटतं की कधी मोठ्या होणार या. तर असं आता रोजची क्लिनिंग तर चालू झाली. तर आज खूप दिवसांनी आज फॅन वगैरे साफ केले, कारण आतला बेडरूममधला वगैरे पण फॅन भरपूर दिवस झाला साफ नव्हता केला, तर आज भरपूर दिवसांनी इकडे साफ केला. त्यानंतर नेहमीचंच रुटीन, सगळं साफसफाई झाली की लगेच फरशी वगैरे क्लीन करून घेते. आणि फरशी वगैरे क्लीन करताना मी शक्यतो मॉप वगैरे यूज करत नाही, कारण मग मला ते आवडत नाही. तर की माझे एकतर हेअरफॉल जास्त होतो, केस वगैरे कधी बाहेर सारखे पडलेले असतात आणि ते मॉप वगैरे केस सारखे अडकतात, त्यामुळं मग मी शक्यतो कापड घेऊनच फरशी वगैरे क्लीन करते. त्यानंतर लगेच देवपूजा करून घेतली, कारण एक वेळ देवपूजा राहिली की तशीच राहून जाते. आणि हल्ली आता पूजेसाठी फुलं कधी असतात त्यावेळी मी करत नाही, आणि जेव्हा फुलं नसतात त्यावेळी देवपूजा करते, तर फुलंच राहत नाही आहेत. तर असं आता इथं लगेच कपडे वगैरे धुवून घेते. आज काही जास्त कपडे नव्हते त्यामुळे पटकन आवरलं, लगेच आता कपडे धुवून घेतले थोडेसे आणि सुकत टाकले पटकन. त्यानंतर मग पटकन काम आवरलं, थोडंसं भांडी वगैरे होते तर ते पण आज धुवून घेतले, कारण लवकर आवरलं होतं. आणि 2-4 मिनटं जरी उशीर झाला तर काय होतं, भांडे वगैरे क्लीन करूनच जाते मी, कारण विहीन ते आल्यावर मग त्यांच्याकडे जास्त वेळ द्यावा लागतो आणि मग खूप उशीर होतात मग काम एखादं राहिलं तर. त्यामुळे एखाद्या 4-5 मिनटं उशीर झाला तर आधी काम आवरून मगच तिला आणायला जाते. तर हे होतं माझं मॉर्निंग रुटीन. जर तुम्हाला हा माझा रुटीन ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.